राजाराम बंधाऱ्याचे काम अनेक वर्ष रखडले आहे. Kolhapur पासून काही अंतरावरती कसबा बावडा शेर वस्ती लागून आहे. हा कसबा बावडा म्हणजे वडणगेसह निगवे, भुईवडी तसेच अनेक गावांचा संपर्क असणारा तो म्हणजे पंचगंगा नदीचे मानले जाणारे पात्र आणि हे पात्र वडणगेसह कसबा बावड्याला जाणारा राजाराम बंधारा. पण गेले 8 ते 10 वर्ष झाली या बंधाऱ्याचे कामच बंद आहे. या बंधाऱ्यावरून दूध, भाजीपाला राजाराम सहकारी साखर कारखाना जिल्ह्यात मानला जाणारा हा कारखाना असून या कारखान्याला ऊस वाहतूक करणारी सर्व वाहने, शेतकरी वर्ग, MIDCला जाये करणारी अनेक गोरगरीब सतत ये जा करत असतात. पण या बंधाऱ्याला लागूनच एक जुना बंधारा, तो पण खूप वर्षाचा आहे. हा बंधारा धोकादायक बनला असून गेल्या काही दिवसातच 8 ते 10 दिवस झाले अवकाळी पावसाने हा बंधारा पण बंद झाला आहे. पावसाळ्यापूर्वीच नवीन बंधाऱ्याचे काम होणे अपेक्षित होते, पण त्याकडे स्थानिक आमदारांसह प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे शेतकरी वर्गाची पावसाळ्यापूर्वीच कुचंबणा होण्यास सुरुवात झाली आहे. पावसाळ्यात तरी हा बंधारा पूर्ण बंदच असतो. त्यामुळे वडणगेसह भागातील लोकांना Kolhapur मार्गे MIDC Shiroli Rajaram सहकारी साखर कारखाना कामानिमित्त फिरून जावं लागतं. तेव्हा प्रशासनाने व स्थानिक आमदारांनी या बंधाऱ्याचे लवकरात लवकर काम पूर्ण करावे अशी शेतकरी वर्गातून मागणी होत आहे. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.